कल्की अवताराविषयी चित्रपट नुकताच येऊ घातलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने कल्की अवतार आता होणार आहे याविषयी काही चित्रपटामध्ये दाखवलं असावं. कल्की अवतार खरंच इतक्या लवकर होणार आहे का, किंवा कल्की अवताराबद्दल पुराणामध्ये समग्र माहिती काय देऊन ठेवलेली आहे? अनेक प्रकारचे गैरसमज कल्की अवताराबद्दल समाजामध्ये असतात. तो ऑलरेडी होऊन गेला आहे, आता होणार आहे इत्यादी. तर नक्की याविषयी धर्मशास्त्र किंवा आपल्या पुराणांमध्ये काय सांगितलं आहे आपण ह्या व्हिडिओमार्फत विस्तृत पद्धतीने जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. भगवंताचा अवतार कधी होत असतो हे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, असं साक्षात भगवान गोपालकृष्ण सांगतात. तेव्हा अधर्माला कुठेतरी आसरा मिळत असतो, धर्माची हानी होत असते, सज्जनांचा छळ होत असतो आणि दुष्ट लोकांचं समाजातलं स्थान कुठेतरी बळावत असतं. अशा वेळेला जेव्हा या सगळ्याचा अतिरेक होतो तेव्हा भगवंत अवतार घेत असतात पृथ्वीवरती. त्याच्यामध्ये काही अवतार प्रकट असतात, काही अवतार गुप्त असतात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, कार्याकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढ लोक काय जाणे. कार्याकारणाने विशेष करून भगवंताचे अवतार होतात. काही प्रकट अवतार असतात, काही गुप्त रूपाने कार्य करणारे सुद्धा अवतार असतात. तर ते ब्रह्मज्ञानी म्हणजे आत्मज्ञानी लोक जाणू शकतात, आपल्यासारखे जे पामर लोक आहेत ते ते जाणू शकत नाहीत असं गुरुचरित्रकार सांगतात. प्रामुख्याने भागवतामध्ये जे दशावतार दिलेले आहेत ते भगवान विष्णूंचे 10 अवतार आहेत. त्यामध्ये मत्स्यकूर्मो वराहश्च नारसिंहोथ वामनः रामो रामश्च कृष्णश्च बुद्धः कल्किश्च ते दशाः असं सांगितलंय. याच्यामध्ये मत्स्य, कूर्म, वराह हे जे 3 अवतार झालेले आहेत भगवान विष्णूंचे, हे पहिल्या युगात म्हणजे कृतयुगात झालेले आहेत. नरसिंह, वामन, परशुराम व भगवान श्रीराम हे 4 अवतार त्रेता युगामध्ये झालेले आहेत. श्रीकृष्ण अवतार हा द्वापार युगामध्ये झालेला असून बुद्ध आणि कल्की अवतार हे कलियुगात होतात असं पुराणामध्ये सांगितलंय. आता प्रत्येक अवतार कधी होतो त्याची तिथी वगैरे सर्व काही धर्मशास्त्रामध्ये पुराणांमध्ये देऊन ठेवलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, त्याचं सगळंच विस्तृत वर्णन आधीच झालेलं असतं. त्याचं त्रिकालज्ञ ऋषी असतात आपले, त्याचं वर्णन आधी शास्त्रात करून ठेवले, त्या त्या तिथीला ते ते अवतार पुढे होत असतात. आता हा जो मत्स्य अवतार झालेला आहे हा चैत्र शुक्ल तृतीयेला अपराह्न काळामध्ये हा मत्स्य अवतार झालेला होता. कूर्म अवतार भगवंताचा कधी झाला तर वैशाख पौर्णिमेला सायंकाळच्या वेळेला हा कूर्मावतार झालेला आहे. वराह अवतार, आता वराह हा आपण अतिशय विपरीत अर्थी हा शब्द घेत असतो, पण तो तसा घ्यायचा नाहीये. वराह अवतार हा भाद्रपद शुक्ल तृतीयेला अपराह्न काळी झालेला आहे. भगवान नृसिंहांचा अवतार वैशाख शुक्ल चतुर्दशीला सायंकाळी झालेला असून वामन अवतार जो झालाय बटुवेशामध्ये तो भाद्रपद शुक्ल द्वादशीस मध्यान्ह काळी झाला. परशुराम अवतार जो आहे तो वैशाख शुक्ल तृतीयेस प्रदोष काळी झाला. भगवान रामचंद्रांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीस मध्यान्ह काळी झाला. कृष्णाचा जो अवतार झालेला आहे तो श्रावण कृष्ण अष्टमीस मध्यरात्री झालेला आहे. बौद्धावतार जो आहे तो अश्विन शुक्ल दशमीस म्हणजे विजयादशमीच्या दिवशी सायंकाळी झाला. आणि कल्की अवतार जो आहे तो श्रावण शुक्ल षष्ठीस सायंकाळी होईल किंवा मागील कलियुगात श्रावण शुक्ल षष्ठी सायंकाळी झाला, असं हे सगळं पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. कल्की अवतार हा नक्की कधी होणार आहे तर त्याच्या आधी कलियुगाची मर्यादा किती आहे हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण हा अवतार कलियुगामध्ये होत असतो. कलियुगाची जी वर्षसंख्या सांगितली आहे ती 4,32,000 वर्ष इतकी सांगितली आहे. आता या कलियुगातली सध्याच्या काळामध्ये 5125 वर्ष फक्त व्यतीत झालेली आहेत. आता हा अवतार कधी होणार आहे तर कलियुग संपताना आणि कृतयुग सुरू होताना जो मधला संधिकाल असतो तो जो संधिकाल असतो तो 36,000 वर्षांचा हा संधिकाळ सांगितलेला आहे. या संधिकाळामध्ये हा भगवंताचा 10वा अवतार जो कल्की अवतार आहे तो होणार आहे. त्यामुळे हा अवतार आता झालेला आहे, ऑलरेडी पृथ्वीवर ते कल्की विराजमान आहेत अशा पद्धतीचे गैरसमज किंवा पुढच्या एक 400-500 वर्षामध्ये हा होणार आहे धादांत खोटा आहे, कारण हा संधिकाळी पुढच्या होत असतो. कारण 4,32,000 मधले फक्त जर 5,125च वर्ष झाले असतील तर अजून हा अवतार व्हायला जवळपास 4 लाख वर्षांचा कालावधी आहे. तर आता हा अवतार कुठं होणार आहे, कोणाच्या पोटी हे अवतीर्ण होणार आहेत, सगळा उल्लेख श्रीमद भागवतामध्ये तसंच कल्की पुराणामध्ये हा उल्लेख आलेला आहे. त्याविषयी असं सांगतात की संभल ग्राम मुख्यस्य ब्राह्मणस्य महात्मनः भवने विष्णू यशसः कल्की प्रादुर्भविष्यती.
त्यांचं संभल नावाच्या ग्रामी म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये असं सांगितलं जातं, जे संभल नावाचं ग्राम आहे तिथे हा कल्की अवतार आहे. विष्णू यश ब्राह्मणाच्या पोटी हा ब्राह्मण कुळामध्ये अवतार होणार आहे. यांचं गोत्र पराशर असणार आहे. यांचे गुरु याज्ञवल्क्य ऋषी असणार आहेत आणि परशुरामाकडून यांना दीक्षा होणार आहे. त्यांच्या मातेचं नावसुद्धा सांगून ठेवलं आहे की सुमत्याम मातरी विभो धन्यायाम त्वन्निदेशतः चतुर्भिर्भ्रातृभिर्देव करिष्यामि कलिक्षयम. सुमती मातेच्या पोटी आणि त्यांना चार भावंड सुद्धा असणार आहेत. अशा पद्धतीचं हे अतिशय विस्तृत वर्णन हे पुराणामध्ये आलेलं आहे. त्यामुळे सध्या कल्की म्हणून ज्यांना आपण मानत आहोत त्यांच्याविषयी हे सगळी प्रमाणं जुळतायत का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे कल्की अवतार हा प्रत्यक्ष अजून झालेला नाही, तो व्हायला अजून बरीच लाखो वर्ष आहेत. त्यामुळे कोणत्याही गैरसमजामध्ये आपण राहू नये. अमुक एक व्यक्तीला कल्की अवतार मानून तिची पूजा अर्चा करू नये, कारण अवतार हा अजून व्हायचा आहे. अनेक पद्धतीचे अशा प्रकारचे गैरसमज समाजामध्ये पसरलेले असतात आणि लोक गतानुगत असल्यामुळे एक मानतो की दुसरा मानायला लागतो. पण शास्त्र प्रचिती काय आहे, शास्त्र काय सांगतंय ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे आणि तेच काम आम्ही हे देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे करत असतो. जास्तीत जास्त ऑथेंटिक माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ही माहिती जरूर शेअर करा, कारण आता हा कल्की पिक्चर जो आलेला आहे त्यामुळे अजून गैरसमज पसरायची समाजामध्ये शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.